सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये 27 पोलीस शिपाई आणि 13 चालक पोलीस शिपाई अशा एकूण 40 पदांची भरती होणार आहे. त्यासाठी 1750 अर्ज प्राप्त झाले असून 19, 20 आणि 21 जून या 3 दिवसांमध्ये पोलीस मुख्यालय सांगली येथे परीक्षा पार पडणार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. एकाच दिवशी उमेदवारांना 2 ते 3 ठिकाणी कॉल परीक्षेला जाणार नाही याची खात्री घेण्यात आलेली आहे. पोलीस भरतीबाबत उमेदवारांनी कोणताही संभ्रम मनामध्ये ठेवू नये. कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल किंवा कोणतीही शंका असेल तर ती आमच्या पातळीवर निरसन करू, असा विश्वास पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला. सांगली मुख्यालयात पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. तसेच उमेदवारांनी कोणत्याही भूलथापांना, आमिषाला बळी पडू नये. ही परीक्षा पूर्ण पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे. परीक्षेची पूर्ण तयारी करून मेरिटवरच आपलं सिलेक्शन होईल याची तयारी करा, अशी विनंती आणि आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे.
एकूण सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये यावर्षी 27 पोलीस शिपाई आणि 13 चालक पोलीस शिपाई अशी मिळून एकूण 40 पदं आहेत, ज्यामध्ये 1750 अर्ज आमच्याकडे प्राप्त आहेत आणि या 3 दिवसांमध्ये ती परीक्षा आपण पार पडणार आहोत. 19पासून सुरुवात होईल. 19, 20 आणि 21 जून या 3 दिवसांमध्ये ही परीक्षा पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी पार पडेल.